राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात न्यूज 18 महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मला विशेष आभार मानावे लागतील. त्यांच्या जिथं जिथं सभा झाल्या त्याचा आम्हाला मोठा फायदा झाला, असं खोचक टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नरेंद्र मोदींना लगावला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं आहे. आता महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी शनिवारी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना, उबाठा या तिन्ही पक्षांची प्राथमिक बैठक झाली. या बैठकीमध्ये लोकसभेपेक्षा अधिक ताकदीने विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांची माहिती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला लगावला. पवार म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मला विशेष आभार मानावं लागतील. त्यांच्या जिथं जिथं सभा झाल्या त्याचा आम्हाला मोठा फायदा झाला. त्यांच्या जास्तीत जास्त सभा येत्या विधानसभेला व्हाव्यात, म्हणजे मोदींमुळे आम्ही स्पष्ट बहुमताकडे वाटचाल करत राहू, असा खोचक टोला पवारांनी लगावला. हा विजय अंतिम नाही, तर ही लढाई आता सुरू झाली आहे. हे सरकार किती दिवस चालेल हे दिसेलच. हे एनडीएचं सरकार आहे. देशातील जनता जागी झाली आहे, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रातील जनतेचे आभार मानण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. लोकशाही वाचवण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेने केलं आहे, कारण महाविकास आघाडीच्या या विजयात जनतेचा सिंहाचा वाटा आहे. जनतेने आघाडीला निर्णायक बहुमत दिले आहे. सर्व घटकातून पाठिंबा दिला गेला आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही तीन पक्ष आहोत. तसेच यामध्ये 30 ते 40च्या जनसंघटना होत्या, छोटे पक्षही होते. या सर्वांनी मेहनत घेतली, जनजागरण केले. पक्ष आणि संघटनांची यादी आहे. काही सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी महाराष्ट्रातील वातावरण निर्माण केलं. राज्यातील जनतेने देशातील लोकशाही वाचवण्यात मोठी भूमिका निभावली. सिंहाचा वाटा आहे, असे काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.
आपण पाहताय न्यूज 18 महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज 18 महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.